अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याचदा आपण ज्याच्यावर श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो, आपल्या इच्छा जो पूर्ण करतो, आपले सर्व लाड कळत नकळत पूर्ण करतो, संकटात आपल्या नेहमी आपली साथ देतो, अशा आपल्या स्वामींना खुश करण्यासाठी आपण निस्वार्थपणे सेवा तर करतोच, पण आपणही त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा पदार्थ बनवावा, त्यांना काय आवडतं काय नाही आवडत हे आपल्याला जाणून घेण्याची उत्सुकता मात्र असते. आपल्या स्वामींना नक्की काय आवडतं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा भुकेल्याला जेवण देतो हे स्वामींना खूप आवडते. स्वामी फार खुश होतात. स्वामींना बेसनाचे लाडू, पुरणपोळी, खव्याचे पेढे हे गोड पदार्थ तर आवडतातच, पण त्याचबरोबर तिखट पदार्थांमध्ये कांदा भजी, कटगोळी, पिठलं भाकरी, ठेचा हे आवडते. जर आपल्याला पूर्ण ताट भरून स्वामींना नैवेद्य द्याय दाखवायचा असेल तर पुरणपोळी, खीर किंवा आंब्याचा रस, आमटी भात, कांदा भजी, वांग्याची भाजी, पापड, वरण-भात हे स्वामींना आवडतं. हे तर आवडीचे पदार्थ आहेत, पण जर स्वामींना अगदी मनोभावे घरात जे अन्न शिजतं, मग ते चटणी भाकरी का असो, स्वामींना जर मनापासून नैवेद्य दाखवला तर स्वामी ते सुद्धा अगदी आवडीने खातात, कारण स्वामी त्यांच्या भक्तांचा खरा भाव बघतात. मग तुम्ही दही भात, दूध भात, दूध साखर, भाकरी, लोणचे, खुडा हे देखील स्वामी आनंदाने खातात. स्वामींना फळंसुद्धा खूप आवडतात. आता हे झाले आवडीचे पदार्थ, पण स्वामींना फुलांमध्ये गुलाबाचे फूल आणि मोगऱ्याचे फूल तसेच केवड्याचे फूल, सोनचाफ्याचे फूल पण खूप आवडतं. स्वामींना अत्तर फार आवडते. त्याचबरोबर मुक्या जीवाला खूप प्रेम करणे, गरजू व्यक्तींची मदत करणे, सर्वांशी प्रेमाने वागणे हे देखील स्वामींना फार आवडते. आपण जर अशा छोट छोट्या गोष्टी विचारात घेऊन त्यांचे पालन करत राहिलो तर स्वामी सदैव आपल्या सुख दुःखात आपल्या सोबत राहतात. संकट आली तरी त्यांची झळ आपल्याला लागू देत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना नामस्मरण फार आवडते. तर मंडळी, चुगली चपाटी करण्यापेक्षा नामस्मरण करणे अगदी फायदेशीर. तर मंडळी, या गुरुपौर्णिमेपासून एक नवीन प्रण घेऊयात.
स्वामी सेवा करूयात आणि सेवेकरी होऊयात. तर मग बघा कसे आपल्या जीवनातील प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री Swami Samarth.